माझा नवरा मला नाही तसलं बोलला, नाही तसलं ओरडले आ की तू असं का करते, तसं का, किती तमाशा झाला, काय करायचं आता असं तसं आ. आणि तुम्हाला काय हे नाही, बिंदास कसे कमेंट करता, कसं काय करता आ. ते पोरगी नाही तसलं रडली की लोक असे का बोलले म्हणून मला कमेंट का केले. हं? माणसाच्या मनाला लागलं ना तेव्हा ते माणूस बोलतं. तुम्ही कमेंट करता ना प्रत्येक व्हिडिओला प्रत्येक ठिकाणी कमेंट करता, तसे तसे व्हिडिओ असतात तसे तसे तुम्ही कमेंट करता. त्याच्या आमचं काय प्रॉब्लेम आहे का? आम्ही काय बोलतो का? नाही बोलत. हां, पण हा प्रॉब्लेम कसला आहे कसला नाही की बाबा हे तिचं बाळाचं प्रॉब्लेम आहे, त्याच्यामधलं गोष्ट घडलेली आहे आणि तुम्ही काय डायरेक्ट बिंदास काही पण बोलता. हां, विचार करून जरा बोलत जा ना. माणसाच्या मागं काय टेन्शन काय नाही त्याचं त्याला पडलेलं आहे त्याचं. अरे तुम्हाला चांगलं तर सांगता येत नाही ना की जाऊन दे, झालं गेलं असं तसं थोडंसं समजवता येत नाही ना, तर वाईट पण बोलून माणसाचं अजून त्याला हार्ट नाही करायचं, समजलं? अजून त्याला त्रास नसतो द्यायचा. एका दोघांनी चांगली कमेंट जर तुम्हाला नाही करायची, आम्ही तर आम्ही अपेक्षा ठेवत नाही कमेंटची, पण जरी नाही करायची ना तुम्हाला कमेंट तर करायची ना तर तुमची इच्छा आहे ना, तुम्ही कमेंट वाईट केलेली, तुमची इच्छा असेल ना करायची, मग त्या चांगलं कमेंट करा ना. आ ही ज्याच्यावर वेळ ग येते आणि त्याला दुसऱ्याने, आता आम्हीच कोणाला कधी कमेंट केली, आम्ही लोकांचे व्हिडिओ बघतो, खूप जणांचे व्हिडिओ बघतो, हां, पण आमची कमेंट कोणालाच कधी वाईट दिसणार नाही, तुम्ही यांना चांगले दिसणार. आम्ही व्हिडिओ पूर्ण बघतो एंडपर्यंत, कसल्या कसल्या नाही, आणि बस विषय क्लोज करतो. पण आम्ही व्हिडिओ, मग तू काय सांगणार आहे लोकाला? थांब ग, तू काय सांगणार आहे लोकाला की हे बरोबर आहे का, हे लोक डायरेक्ट कमेंट कसली कसली केलेली आहे का? माझ्या मम्मी संग बोलते, तू या साईडला मध्ये दिसेल, क्लिअर दिसत नाही. ह्यांनी कमेंट काल तिला वाईट केलेली, हे ते चांगलं आहे का, बरोबर आहे का हे? आ
करायची नाही ना कुणी अशी कमेंट नाही करायच्या.
विक्स लावून रडती, हिला प्रेग्नेंट नसन, हे असं बोलणं योग्य आहे का त्यांचं?
नाही ना, चुकीचं नाही ना. मी त्या दोघीच्या मध्ये मी हैराण परेशान झालेले आहे. मी त्या दोघीच्या टेन्शनमुळं असं झालं तिला. असं कमेंट नाही करायचं, काही नाही. बघायचं तर बघत जा, नाहीतर नका बघत जाऊ.
मग ते असे फालतूचे असे कमेंट नाही करायचे, त्याच्यावरची टाइम होतो त्यालाच कळतं ना.
कारण मी मी दुःखी आहे, खूपच दुःखी आहे मी, म्हणून जास्ती कमेंट करायच्या नाही अशा वाईट.
तिला टेन्शन, तिलाच कशी मग घाबरत होती का, ती कसं करत होती तेव्हा हिने तिला काल बोलणं हळदी कुंकू आहे ते लावलं की जरा भीती जरा कमी होईल तिची म्हणून.
अशा कमेंट नाही करायच्या कुणीच. आम्ही करतो का कोणाच्या मुली करतात का? नाही करत ना. त्यांच्या त्यांच्या भांडणामध्ये मीच त्यांना हे करते की नका करू नका करू, ते ऐकायलाच तयार नाही दोघीजणी.
थांब जरा.
मग त्याच्यामुळे तिला ते झालं तसं काहीतरी. आता काय करायचं?
अगं पण आता ती काल किती घाबरली, तिला किती त्रास झाल्यासारखं झालं. आ
रडते ती काल दिवसभर रडते. मी तिला काल दवाखान्यात घेऊन गेले, समजूत का काढी तिची. काय करायचं आता? आईलाच माहीत असते ना अशा वाईट गोष्टी घड्यावर. कुणाला माया नसती येत.
पण तुम्हाला जमता असेल तर नीट कमेंट करा, नाही तर करू नका. काय तुमच्या कमेंटची आम्हाला अपेक्षा नाही आहे. हां, आमचे यूट्यूबर असे कोणच नाही आहे, हे बाहेरचंच कोणतरी दिसतंय जे व्हिडिओला आलं आणि कमेंट केली. आमचे यूट्यूबर असे कोणीच नाही आहे की असे नालायकवानी कमेंट करणार कसले पण. डोकं फिरलं म्हणून आम्ही तुम्हाला बोलतो.
नाव घेता आलं असतं आम्हाला काय ते कोणी कमेंट केली, पण आम्ही नाव घेऊन पण बोलणार नाही, का तर आम्ही असे ना नालायक लोक नाही आहेत. आम्ही आमचे भांडणं आमच्या बहिणी बा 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 बहिणीचे बहिणी बहिणीसोबत भांडणं आहेत, दुसऱ्या लोकांसोबत आमचे भांडणं आहेत का कोणासोबत सांगा. तिचे तिच्या नवऱ्या संग ना आम्ही माझ्या संग भांडणं आहेत, पण दुसऱ्या संग कोणासंग आहे का? आम्ही कोणाला देतो का शिवाय वगैरे काय बोलतो का? तसं असेल तर आमचे व्हिडिओ पूर्ण बघा आणि मग आम्हाला बोला. असलं काय पण येऊन कमेंटवर बोलायचं नाही.